नमस्कार मित्रांनो, मी VK digital marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील केंद्र पुरस्कृत विविध निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आज 17 डिसेंबर 2024 रोजी राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन, याचप्रमाणे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन या योजनेच्या माही एप्रिल 2024 ते माही मार्च 2025 या कालावधीत अनुदानाचं वितरण करण्यासाठी, निधी वितरण करण्यासाठी मंजुरी दिली आहे. आणि याच संदर्भात महत्त्वाचा असा GR 17 December 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत राज्य शासनाच्या माध्यमातून आज 334 कोटी 48 लाख रुपयांचा मानधन अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. याच्यामधील पहिला GR आहे राष्ट्रीय केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा वितरण करण्यासाठी आज या GRच्या माध्यमातून 300 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना या योजनेसाठी एकंदरीत तरतूद करण्यात आलेली आहे. 50 कोटी रुपयाचा निधीपैकी 30 कोटी रुपयांचा निधी आजच्या या GRच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. याचप्रमाणे दिव्यांग बांधवासाठी राबवल्या जाणाऱ्या इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजनेकरिता तरतूद करण्यात आलेल्या 8 कोटी रुपयांच्या निधीपैकी 4 कोटी 48 लाख रुपयांचा निधी राज्य शासनाच्या या GRच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि एकंदरीत तिन्ही राष्ट्रीय निवृत्ती वेतनांतर्गत आजच्या या GRच्या माध्यमातून 334 कोटी 48 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, एकंदरीत बऱ्याच दिवसापासून या योजनेच्या अंतर्गत असलेल्या अनुदान हे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये आलेले नव्हतं, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तळमळ चालू होती. आणि अशा कालावधीमध्ये आता ज्येष्ठ नागरिकांचं अनुदान वितरित करण्यासाठी एक महत्त्वाचे असे GR निर्गमित करून हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच्यामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाच्या माध्यमातून अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.